हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. तर गाईज, काल सोमवार होता आणि मी महादेवाला नवस मागितला होता आणि नवस काय आहे तो मी सांगत नाही आहे, मी नंतर नक्की सांगेल. तर तो आज नवस मी फेडते, कारण तो नवस माझा पूर्ण झालेला आहे. तर इथं मी करते पंचामृत आणि दूध, दही, तूप आणि त्याच्यानंतर मध, ह्या सगळ्या गोष्टी, पाणी हे एकत्र करून, कारण तिथं अजून खूप गर्दी असते, मग टाईम वगैरे हे सगळं करायला भेटत नाही. मग एकातच. आणि आम्ही जेव्हा पूजा केली होती ना पंडितला घेऊन, तेव्हा त्यांनी पण असं सांगितलं होतं, तुम्ही एक केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, सगळं एकत्र करून आणू शकता. मग तसंच आम्ही केलं होतं. तर इथं माझी चालली आहे तयारी आणि मी तर 11 तोरणाचं नारळ चढवेल असं महादेवाला म्हटलं होतं आणि ते मी आज माझा नवस मी पूर्ण करते. आणि त्याच्यामुळे ना इथं मम्मीनी मार्केटहून, मम्मी पुण्याच्या मोठ्या मार्केटमध्ये जात असते, मग इथं आपण लोकलमध्ये घेतलं ना तर खूप महाग भेटतं, आपले बेल वगैरे खूप महाग भेटतात. त्याच्यामुळे ना मम्मीला तिथूनच आणायला सांगितलं होतं मी, बेल फूल सगळं आणायला सांगितलं होतं. मग मम्मीनी ते पण आणलं, मला फुलं वगैरे आणून दिले, बेल पण आणून दिलं मला. तर अशा प्रकारे मी हे सगळं नाही का करायला लागले होते, सगळं तयारी करून ठेवत होते, कारण मंदिरात खूप गर्दी होती. तुम्ही पुढे पाहतालच आता. आणि हे सगळं दूध वगैरे तुम्ही बघू शकता, मिक्स करते. आणि कालचं माझं दिवसभर तेच चाललं होतं आणि म्हणजे दिवसभर त्याच गोष्टीमध्ये लागले होते, कसं होणार कसं होणार. आणि गर्दी पण खूप असते, त्याच्यामुळे ना मला काहीच कळत नव्हतं हे सगळं कसं होणार, चांगलं व्हायला पाहिजे ना. एक नंबर म्हणजे खूप छान असं दर्शन पण झालं आणि माझा नवस पण चांगल्या प्रकारे पूर्ण झाला.
आला पप्पा लगेच, चल.
तर इथं माझा दीर नारळ वगैरे ते पूर्ण तोरण बनवत होता. आणि इथं नवरा आता बघा कसं का ते परत तिथले पंडित जे होते ना ते आता उभे आहेत तिथं, ते पंडित आहेत तिथले. मग त्यांनीच मी त्यांना सांगितलं, काका आम्हाला नारळ चढवायचे तोरण. मग हां ठीक आहे बांधा म्हणलं, मग त्यांनी पण मदत केली. तर तुम्ही इथं बघू शकता आम्ही ते नारळाचं आहे ना तोरण चढवलेलं आहे महादेवाला. जशी माझी इच्छा पूर्ण झाली तशी तुम्हा सगळ्यांची इच्छा पूर्ण हो हीच देवाचरणी प्रार्थना. आणि महादेवाने खूप साथ दिली आणि आज मी जे काही आहे माझ्या देवामुळं, माझ्या आईमुळं आहे, कारण त्यांनी मला खूप खूप साथ दिली. आणि इथं अनु बघा कशी करते. आणि तिथं जिथं मंदिर आहे ना तिथं नदी पण आहे, तर त्या नदीमध्ये इतकं पाणी आलं होतं, मुळा मुठा नदी पुण्याची. तर तुम्ही बघू शकता, मी थोडं व्हिडिओमध्ये पुढे दाखवलंच तुम्हाला, खूप म्हणजे खूप भयंकर असं पाणी आलेलं आहे तिथे. तर कारण तुम्ही माहितीच आहे तुम्हाला, पुण्यात खूप असा मोठा पाऊस आहे, त्याच्यामुळं नद्या एकदम भरलेल्या आहेत. आणि आम्ही शक्यतो त्या साईडला राहत नाही म्हणून आम्हाला काही टेन्शन नाही आहे, तर इथं बघू शकता तुम्ही, तोरण अशा प्रकारे बांधलं गेलेलं आहे. आणि यावेळेस महादेवाच्या म्हणजे आतमध्ये जे गेले त्याच्यावर पण फोटो काढायला म्हटलं, कारण गर्दी तुम्ही बघू शकता, लाईनीले लोक उभे आहेत, चाललेले आहेत, कारण खूप गर्दी होती. पहिला सोमवार होता, तर ऑफकोर्स चार का पाच सोमवार ती गर्दी राहणारच आहे. करायला भेटतंय नाही करायला भेटते, पण काल माझं दर्शन खूप छान झालं. आणि अजून एक मंदिर आहे इथं, तुम्ही बघू शकता. इथं आतमध्ये बसून मी मस्तपैकी अशी पूजा पण केली. तो व्हिडिओ मला काही काढायला भेटला नाही, कारण खूप गर्दी होती, तुम्ही बघू शकता आतमध्ये. तरी मी आतमध्ये बसून मस्तपैकी अशी पूजा केली, अभिषेक केला आणि खूप छान झालं. आणि तुम्ही इथं बघू शकता पाणी किती आलेलं आहे नदीला, खूप म्हणजे खूप मोठं पाणी आलेलं आहे, म्हणजे पूर्ण ते भरलेलं आहे. जो हे पूल आहे ना, तो तुम्ही बघू शकता, फक्त टच व्हायला एवढंसं ठेवलेलं आहे. आणि काल घातलेली होती मी साडी. तर कसा वाटला माझा लुक नक्की कमेंट करून मला सांगा.